या सरकारी योजनेचे 2 महिन्याची रक्कम थेट DBTद्वारे खात्यात. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. 7 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. आता 2 महिन्याची रक्कम खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा निर्णय आलेला आहे. आता सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. माहे डिसेंबर सन 2024 पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. आता माहे जानेवारी व फेब्रुवारी 2025 या 2 महिन्याचे अर्थसहाय्य वितरण DBT direct benefit transfer portal मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचा हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. पुढे आपण सविस्तर अपडेट पाहूया.
तर शासन निर्णय असा आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक 28/1/2025 पर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील DBT पोर्टलवर ऑन बोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 29,77,250 इतकी आहे. त्यापैकी DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडिटी झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 19,74,085 इतकी आहे. माहे जानेवारी फेब्रुवारी 2025 या 2 महिन्याचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे केवळ DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडिटी झालेल्या लाभार्थ्यांनाच करायचा शासनानं या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. तर दिनांक 28/1/2025 पर्यंत DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडिटी झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 9,35,297, तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 10,38,777 इतकी असून अशा आधार व्हॅलिडिटी झालेल्या एकूण 19,47,085 लाभार्थ्यांना माहे जानेवारी व फेब्रुवारी 2025 या 2 महिन्याचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरता या ठिकाणी रुपये 610 कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यास आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामधील या ठिकाणी तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासन निर्णयास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे.
अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.